नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला नवीन रेणापूर नाक्यापासून जो साई रोडकडे जाणारा रोड आहे, रेल्वे ब्रिज जो आहे त्या ब्रिजपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये एक 40 लाखात रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. प्लॉट साईज 850 स्क्वेअर फूट आहे आणि 2 BHK आहे. रो हाऊस पाहण्यासाठी तुम्हाला ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्यासाठी Aadhaar card, xerox copy, passport photo आणि 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस हे लागणार आहे. रो हाऊस पाहण्यासाठी नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे हे 16.5 बाय 50 53 रो हाऊस विक्रीसाठी आलेले आहे. 850 स्क्वेअर फूट प्लॉट साईज आहे, 2 BHK आहे. या ठिकाणी तुम्ही एंट्री केल्यानंतर एक हॉल, किचन, 2 बेडरूम या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. हा हॉल आहे, खूप सुंदर कमी बजेटमध्ये आहे आणि नवीन प्लॉटिंग सात पाणी सँक्शन लेआउटमधलं हे रो हाऊस आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने तुम्हाला मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असे रो हाऊसचे व्हिडिओ पाहायला मिळतील. या ठिकाणी तुम्ही हॉल पाहिला, या ठिकाणी टॉयलेट बाथरूम सेपरेट सेपरेट आहे, सेपरेट टॉयलेट आहे. या ठिकाणी सेपरेट बाथरूम आहे. मित्रांनो, खूप चांगल्या क्वालिटीमध्ये आणि सुंदर असं रो हाऊस आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे आणि किंमत अतिशय योग्य आहे, कारण नवीन रो हाऊस एवढ्या किमतीमध्ये लातूरमध्ये अवेलेबल नाही आहेत. त्यामुळे ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. रो हाऊस पहा, जेणेकरून तुम्हाला हे रो हाऊस खरेदी करण्या किचनला युटिलिटीसाठी बाजूला स्पेस देखील दिलेला आहे. या ठिकाणी किचन रूम आहे, किचनला बाजूला युटिलिटीसाठी स्पेस देण्यात आलेला आहे. या ठिकाणी एक बेडरूम आहे.
2 BHK आहे, खालच्या बाजूलाच आहे. प्लॉट साईज देखील मोठी आहे, 850 स्क्वेअर फुटामध्ये. या ठिकाणी पाण्याचा हौद आहे. कॉमनमध्ये बोरवेल अवेलेबल आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. लातूर प्रॉपर्टी अड्डाच्या टीमशी संपर्क करा. तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्यानंतर ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. ऑफिस आहे औसा रोडला, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. लोनची फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. त्या ठिकाणी तुम्हाला 80 ते 85% लोन करून मिळेल. ज्यांना लोन करून पाहिजे असेल त्यांच्यासाठी. धन्यवाद.